नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय अतिशय चमचमीत आणि झणझणीत अशी ताकातली पाटवडी. याला बेसनवडी किंवा थापीवडी पण म्हणतात. खरं तर थापीवडी ही थापून केली जाते, पण आज जी आपण पद्धत वापरतोय ती अतिशय झटपट होणारी आहे. याच्यामध्ये ताकाचा वापर केल्यामुळे ही वडी अतिशय खमंग आणि चमचमीत लागते. चला तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पाटवडीसाठी लागणारं सगळं साहित्य मी तुम्हाला इथे सांगते, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सगळं साहित्य व्यवस्थित मेन्शन करून देते. तर सगळ्यात आधी अर्थातच आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर ते आपण एक वाटी घेतलंय आणि बरोबर बेसन पीठा एवढंच आपण घेतोय ताक एक वाटी. आता मसाल्यांमध्ये काय काय लागतं ते बघूयात. तर अर्धा छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे, हे मिरची आणि लसूण याचं एकत्रित वाटण आहे. तर याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, अर्धा छोटा चमचा हळद आहे आणि अर्धा छोटा चमचा खसखस आपण घेतली. सगळ्यात शेवटी आपल्याला लागेल दोन ते तीन चमचे सुकं खोबरं खिसून घेतलंय. याच्याऐवजी ओल्या नारळाचा चव घेतला तरी चालेल आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर आता कृती बघूयात. तर एका पातेल्यामध्ये आपण घेत आहोत सगळ्यात आधी ताक. तर हे ताक बघा, घरी दह्यापासून तयार केलंय ना, त्यामुळे एवढं घट्ट आहे. तर याच्यामध्ये आता हे बेसन पीठ अगदी हळूहळू तीन ते चार टप्प्यामध्ये आपण टाकून घेऊयात. आणि अशा प्रकारे जर तुमच्याकडे हँड विस्क असेल, म्हणजेच ज्याला एग बीटर म्हणतात, तर त्याने हे मिश्रण जर तुम्ही मिक्स केलं तर यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत. तर बघा, अशा प्रकारे हळूहळू आपण यामध्ये बेसन पीठ टाकत जाऊयात आणि हे चांगलं मिसळून घेऊयात. तर आपण जे दह्यापासून ताक बनवलं होतं ते अतिशय घट्ट असल्यामुळे हे मिश्रण पण घट्ट झालंय, पण आपल्याला असं मिश्रण नकोय, पातळ हवं आहे. त्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी साधं पाणी टाकत आहे. जर तुम्ही अस्सल ताक वापरलं, म्हणजे लोणी काढून शिल्लक राहिलेलं ताक, तर ते एक वाटी बेसनाला एक वाटी ताक पुरतं. तर बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिश्रण हवं तसं पातळ केलेलं आहे. चमच्यामध्ये मी घेऊन दाखवते. तर अशा प्रकारे पातळसर असं हे मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तर चला मग आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण टाकत आहोत तीन पळ्या तेल. तर या पळ्या म्हणजे आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ती पळी आपण घेतोय. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकत आहोत मोहरी.
मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकूयात जिरे. लगेचच आपण त्यामध्ये टाकतोय कढीपत्त्याची पानं आणि मिरची व लसणाची ही पेस्ट म्हणजेच वाटण. तर आता गॅस कमी करा आणि कमी गॅसवर आपल्याला हे अगदी व्यवस्थित खमंग पद्धतीने परतून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये टाकत आहोत हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे पण छान मिक्स करून घ्या. लक्षात ठेवा, गॅस आपला कमीच आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की गॅस बंद करूयात. जास्त वेळ लागत नाही हे परतायला, दोन तीन मिनिटांमध्ये सगळी प्रोसेस होते. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये टाकूयात चवीपुरतं मीठ. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊयात आणि अशा प्रकारे आपली खमंग फोडणी तयार आहे. तर ही फोडणी थोडीशी कोमट होऊ देऊयात आणि त्यानंतर तयार केलेल्या बेसन पिठाच्या या मिश्रणामध्ये ही सगळी फोडणी आपण टाकून घेऊयात. लक्षात ठेवा, फोडणीतला थोडासुद्धा अंश वाया जाऊ देऊ नका. सगळी फोडणी अगदी व्यवस्थित पद्धतीने याच्यामध्ये मिक्स करा आणि त्यानंतर पुन्हा एक बीटरच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. या स्टेजला एकदा मीठ पुन्हा एकदा चेक करा आणि गरज वाटली तर एक्स्ट्रा टाकू शकता. तर अशा प्रकारे आपलं पाटवडीचं मिश्रण तयार आहे. आता पुढची प्रोसेस. तर ज्या ताटामध्ये आपल्याला वड्या शिजवायच्या आहेत ते ताट आधी सिलेक्ट करा आणि त्या ताटाच्या मापाचं एखादं पातेलं बघा. या पातेल्यामध्ये आपल्याला एक ते दीड तांब्या पाणी घ्यायचं आहे. थोडक्यात आपण इथे एक स्टीमर तयार करतोय. तर हे जे ताट आहे ते या पातेल्यावरती असं व्यवस्थित बसलं गेलं पाहिजे. तर चला आता या ताटाला आपण तेलाने व्यवस्थित ग्रीस केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे तेल संपूर्ण ताटाला लावून घ्या आणि मग त्याच्यामध्ये तयार केलेलं पाटवडीचं मिश्रण अशा पद्धतीने ओतून घ्या. तर हे ओतत असताना पुन्हा एकदा तुम्ही याची कन्सिस्टन्सी म्हणजेच कशा पद्धतीने हे पातळ आहे हे एकदा बघून घ्या. मिश्रण यापेक्षा पातळ नको किंवा घट्टही नको. तर सगळ्यात शेवटी आपण यावरती खसखस पेरून घेतलेली आहे आणि आता ही वडी आपल्याला शिजायला ठेवायची आहे. पातेल्यातलं पाणी चांगलं गरम झालं की ताट याच्यावरती ठेवायचं आणि ही वडी चांगली शिजावी यासाठी वरून एखादं झाकण पण ठेवणं गरजेचं असतं. तर एखाद्या मोठ्या आकाराचं ताट तुम्ही असं उलटं याच्यावरती ठेवू शकता. तर आता कमी ते मध्यम गॅसवर पंधरा मिनिटं आपल्याला ही वडी शिजवायची आहे. तर लक्षात असू द्या, गॅस आपला मध्यम आहे, त्यापेक्षा मोठा नाहीये. आणि आता पंधरा मिनिटे झालेली आहेत, आपण चेक करूयात की वडी शिजली की नाही. तर किती छान सेट झाली आहे बघा. आणि अशी सुरी घ्यायची आणि ती मधोमध मिश्रणाच्या टाकून बघायची. जर हे मिश्रण सुरीला चिकटलं नाही तर समजायचं आपली वडी एकदम छान शिजली गेली आहे. तर चला आता हे मिश्रण गरम असतानाच याच्यावरती मी खोबरं आणि कोथिंबीर पेरून घेते आणि त्यानंतर हे मिश्रण हलकं थंड झालं की मग आपण याच्या वड्या पाडू शकतो.
तर तुम्ही असंही करू शकता, मिश्रण थंड होऊ द्या, मग त्याच्या वड्या कट करा आणि मग सगळ्यात शेवटी याच्यावरून कोथिंबीर आणि खोबरं टाकलं तरीही चालेल. तर बघा मंडळी, किती छान आणि अगदी सहजपणे या वड्या कट होत आहेत आणि कट करत असताना कुठेही त्याचे रवाळ तुकडे तुकडे पडत नाहीयेत. याचा अर्थ ही वडी खूप छान सेट झाली आहे आणि खूप छान शिजली गेली आहे. तर बघा, जर तुम्हाला वड्या कट करताना थोडासा प्रॉब्लेम जाणवत असेल तर तुम्ही सुरीला थोडंसं तेल लावून घेतलं ना तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्या या वड्या तयार आहेत. या इतक्या चविष्ट लागतात आणि इतक्या जबरदस्त वाटतात खाताना की एक वडी तुम्ही खायला घेतली की सगळं ताट एकट्यानेच संपवून टाकू की काय असं वाटेल तुम्हाला. तर नक्की करून बघा ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आत्ता या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही. Take care, bye bye, stay happy.